नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपच्या या बड्या नेत्यानं शरद पवार गटात पक्षप्रवेश करत भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान माढा मतदारसंघात भाजपला जोरदार धक्का देण्यात राष्ट्रवादीच्या शरद पवारांना यश आलं असून उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या सदस्यत्व पदाचा तडकाफडकी राजीनामा देत शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. महत्वाची बाब म्हणजे शरद पवार गटाच्या तुतारी पक्षचिन्हावरती धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांचे काका विजयसिंह मोहिते पाटील हे देखील शरद पवार गटात सामील झाले आहेत. त्यामुळे आता राज्यात बारामती लोकसभा मतदारसंघ इतकी चुरस आता माढा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. दरम्यान भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच हा नाराजीचा सूर उमटला होता आणि तो आता कमालीचा वाढला असून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी भाजपला हा धक्का बसला आहे. दरम्यान या संदर्भात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी अनेकदा शिष्टाई आणि दरम्यान या संदर्भात भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी करत नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांच्या प्रयत्नांना अपयश आलं असून अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपसाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे.